एक महत्वाची बातमी समोर येते. मोबाईल रिचार्जच्या किमतीमध्ये आता वाढ झाली आहे. भारतातील टेलिकॉम कंपन्या पुन्हा एकदा त्यांच्या रिचार्ज प्लॅनच्या किमती वाढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे मोबाईल युजर्सना पुन्हा एकदा फटका बसणार आहे. यावेळी रिचार्ज प्लॅनच्या किमतीमध्ये 12% वाढ होणार असल्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीच्या जुलै महिन्यात टेलिकॉम कंपन्यांनी त्यांच्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीत वाढ केली होती. यानंतर आता पुन्हा एकदा रिचार्ज प्लॅनच्या किमतीमध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मे महिन्यात मोबाईल युजर्सच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली. या संख्येत वाढ झाल्याने आता पुन्हा एकदा रिचार्ज प्लॅनच्या किमती वाढवण्याचा विचार केला जातोय. त्यामुळे आता पुन्हा एकदा मोबाईल युजर्सना मोठा फटका बसणार आहे. असं सांगितलं जात आहे की भारतातील आघाडीच्या टेलिकॉम कंपन्या म्हणजेच जिओ, एअरटेल आणि VI त्यांच्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीमध्ये 12% वाढ करू शकतात. त्यामुळे आता पुन्हा एकदा अशा ग्राहकांवर परिणाम होणार आहे जे वर्षभरांसाठी त्यांच्या फोनचा रिचार्ज करतात. आता पुन्हा एकदा युजर्स मोठ्या संख्येने त्यांचे नंबर BSNL मध्ये पोर्ट करू शकतात. गेल्या वर्षी देखील खाजगी टेलिकॉम कंपन्यांनी त्यांच्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीमध्ये वाढ केल्यानंतर मोठ्या संख्येने युजर्सनी त्यांचा नंबर BSNL मध्ये पोर्ट केला होता. सुरुवातीला युजर्सना जिओकडून खूप चांगलं नेटवर्क मिळत होतं, परंतु गेल्या काही दिवसांपासून नेटवर्क खूप खराब होत आहे, ज्यामुळे युजर्स आपला डेटा वापरण्यात अडचणी येत आहेत. याशिवाय एअरटेलची सेवा आता पूर्वीपेक्षा खूपच चांगली झाली आहे. त्यामुळे जिओ आणि VIचा विचार केला तर त्यांना आणखी सुधारणा करण्याची आवश्यकता आहे.